का बैल घेऊन येतोय बा, बदली काय?
बरोबर.
कोणते पास आहे दादा? एकच पास आहे का?
हा पास आहे का?
बदला कर
बदला करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे तर चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ यांच्या दावणीला आता एंट्री मारलेली आपण.
ठीक आहे विकी दादा, बदल्याचा व्यवहार आहे.
हो बरोबर, शंभर टक्के.
भावांनी हे पास केलेलं आहे आणि आपल्या नावावर ते आलेले आहे लांबून. तुमचं नाव सांगा पूर्ण,
बैल काय चल इधर
नाव सांगा दादा आपल्याला.
नाव सांगा,
जय बालाजी.
अनिकेत राजपूत,
अनिकेत राजपूत.
गावाचं नाव सांगा.
गावाचं नाव सांगा.
राहणार वाकडी, जिल्हा जळगाव.
राहणार वाकडी, जिल्हा.
राहणार
जामनेर तालुका,
हो बरोबर
वाकडी, जिल्हा जळगाव, जामनेर तालुक्याहून आपल्या नावावर आलेले.
जामनेर तालुका आहे.
आपण एक वर्षापूर्वी जोडी दिलेली होती,
बरोबर.
दोन जोड्या दिल्या होत्या.
दोन जोड्या दिल्या होत्या.
हो हो
शेठ म्हणे एक चेंज करायचा म्हटलं घेऊन या तुम्ही, बिंदास चेंज करणार आहे आणि बवणीच्या टायमाला चांगली सुरुवात करणार आहे आणि आपण देणार आहे.
शंभर टक्के
बस त्यांची नोट घेणार आणि थाप मारणार.
देणार आहेत आपण. बरोबर.
हा पास आहे दादा तुम्हाला.
हो
हे बघा वासरूची झलक बघा, क्वालिटी बघा आणि देणारे दोनच शब्दात व्यवहार होणार आहे. जशी एंट्री झाली तसाच व्यवहार करणार आहे.
हो बरोबर आहे,
फोन घ्या मला, द्या एक नोट द्या.
चल शेठ, बैल बघून घ्या पहिले तो.
बघितला मी, मला भरोसा आहे.
काय टेन्शन नाही, बोला.
बघितला बैल, अजून एक चक्कर मारून येतो वाटले या इकडं या इकडं
चालेल चालेल. बदल्याचा व्यवहार आहे मित्रांनो. आलेले तर शेतकरी बांधव या ठिकाणी.
करणार आहे. बस एकच सांगू बवणीच्या टायमाला
एकच शेठ सांगा शेठ, लांबून आले बरं त्यांचं बी पहा तुम्ही.
असं
मग आता वाकडी जामनेर तालुका आहे ना हो.
पस्तीस हजार द्या वरून.
शेठ काय आता पहा तुम्ही. असं न असं ना
दोन मिनिटं ऐका, क्वालिटीचा आहे आणि मी सांगायच्या टायमाला सरळच सांगतो.
हात सोडून ना भाऊ.
तो तो तुम्ही कितीला धरला मग सांगा बरं.
तुमचा माल धरला नाही, माझा माल धरला नाही, तुमची अपेक्षा आहे तेवढं सांगा. मला पटलं देईल, तुम्हाला पटलं घ्या, तसा काही विषय नाही. नमस्कार दादा, काही झालं काम आपलं? झालं, घेतले का? बरं ठीक आहे ठीक आहे. मी आलो होतो रात्री, तुम्ही नव्हते इथं.
नाही मग तुम्हाला बघून गेलोच ना मी.
हा चला पुढे घ्या बैल, बैल पुढे घ्या. याचा व्यवहार दोनच मिनिटात करणार फक्त पवनीच्या टायमाला.
बरोबर.
चला जामनेरवाले पुढे या, वाकडीवाले बोला पटापट, काय म्हणणं येतं तुमचं? पवनीचा टाइम आहे, आपण नाराज कोणालाच करत नाही.
बोल काही वा काही कोण बोल ना भाऊ. नाही बोल भाऊ, तू बोल ना भाऊ.
ते बोलत राहायचं, बोलल्याने व्यवहार होणार आहे, न बोलल्याने होणार नाही.
नाही शेठ तुम्ही बोलायचं काम ठेवलं काय त्या बोलायला मला.
हा तुम्हाला पन्नास वरून सांगितलंय, क्वालिटी घेताय तुम्ही, क्वालिटी घेताय तुम्ही. हा सोड दादा, हा सोड.
हा सोडून घेऊ.
बोला ना पाटील, तुम्ही बोला ना.
आता तुम्ही नाका करायचा अंतर धरला तो.
तुम्ही आकडा आकडा भरपूर मोठा सांगून दिला ना, बोला का ठेवलं ना तुम्ही.
का हा ना
दोन मिनिटं ऐकून घ्या, बाकीचं बोललं तेवढं बोललं तेवढं कमी आहे. बरोबर, तुम्हाला बी माल दिसतोय. तुमच्या बैलाची किंमत तुमच्या मनात धरून घ्या, याची धरून घ्या. सेट एवढे देऊ, मला पटलं देईल, एक शब्दावर होत नाही दादा. आणि बोलल्याने कुठलंही तरी काम होणार आहे.
नाही बोल एक शब्द काही नाही.
बरोबर, खरी बात आहे.
हा आणि पौरीच्या टायमाला बघा सर्वांचा जिवाळा आहे. तुम्हाला दोन मिनिटं देतो, सलाह करून घ्या वाटलेस. हा डिसिजन घ्या, घे बैल पुढे घे. चला दोनच मिनिटं दादा, नोट आत्मा आहे, दोन मिनिटं नोट आत्मा आहे फक्त. बस आम्हाला लिहा पुढे, लिहा लिहा पुढे, लिहा लिहा पुढे, जाऊ द्या पुढे.
या पुढे घेऊ.
चला पाटील, विकास पाटील थोडा पुढे घ्या, घ्या पुढे जाऊ द्या.
नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. चला या इकडं.
शेठ ते बैल देऊन पाच हजार म्हणताय ते.
दादा, सुरुवात चांगली केलेली आहे.
हा,
त्यांचा बैल देऊन त्यांनी पाच सांगितले. सांगू द्या, कमी मागणारा घेतो आणि जो कमी मागतो तोच घेतो.
पाच हजार बोलू द्या मग. बरोबर, तोच घेतो,
आणि आपल्या नावावर आलेले आहे म्हणून वापस
अजिबात नाही.
तुमच्या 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 जवळचे आहे तिथे.
शंभर टक्के देणार.
बरोबर
तो बी बैल तुमचाच आहे.
बर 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 माझाचे बरं एकतीस.
एकच वर्ष झालं त्यांना.
मी ना माझा असं आहे, नफान तोटा पाहत नाही बहुनिष्ठ आहे मला, नफान तोटा पाहत नाही. आणि तुमच्या बैलात माझ्या जवळचा काय पण आहे ते बी सांगत नाही. आणि माझ्या बैला म्हणजे ते बाकीचं बोलून काही फायदा नाही.
ते पण पण नाही शेठ, तुमच्या जवळचाच येतो, <laughs> तुमच्याच कडनं गेले तो.
तुमच्याच कडनं नेलेले होते मागच्या वर्षीच नेले होते.
बरोबर, एक वर्ष झाले दिले होते आपण,
हा, दोन जोड्या दिल्या तुम्ही.
बरोबर
दोन जोड्या दिल्या होत्या.
हा, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीला दोन दिल्या होत्या त्या.
बरोबर, दोन जोड्या दिल्या होत्या मी त्यांना.
हा
बरं ठीक आहे, असू द्या, कमी मागणारा घेतो, देऊन टाकू भावनीच्या टायमाला.
बरोबर
बरं एकतीस
शेठ असं बोला की त्यांनी बी जवळ तुम्ही जवळ जवळचा शब्द मारा ना तुम्ही.
बोला ना पाटील, तुम्ही तर बोला, मला कळू तर द्या. तो जवळचाच आहे ना पाटील.
आता एवढा बैल देऊन तुम्ही एकवीस आणि पंचवीस आणि हा
जास्त मागे घ्या, जास्त रिवर्स घ्या ना तुम्ही, थोडा जास्त रिवर्स घ्या ना, जास्त रिवर्स घ्या ना तुम्ही.
बरं तीस. बर तुम्ही बोला.
नाही तुम्ही आमची रिवर्स घ्या.
मामा तू एक शब्द काय देतो, एकच शब्द काय?
अरे मन मोकळं बोलत राहा फक्त.
एकच पाच हजार सांगितले आम्ही.
पाच वर पंधरावर होत नाही, मग किती बोललं तर थोडं आहे, किती बोललं थोडं आहे. नाही औषध नाही. मग सर्वांचं लक्ष लागलेलं आहे व्यवहारावर, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि व्यवहार शंभर टक्के होणार आहे.
हो,
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
गाणं मग शेठ, गाणं जमून सुनील भाऊ
बघा क्वालिटी बघा. हा देणारच आहे ना बोरिंग टायमाला, सकाळी सकाळी देणारच आहेत. आपण वापस नाही पाठवत.
एक शब्द बोला हो तुम्ही काय
पैशाला किंमत नाही, माणसाला किंमत आहे.
बरोबर.
वापस पाठवून काय करायचं?
किती बोलले ते?
ते सल्ला करताय, ते म्हणताय शेठ पाच वर करा, दहा वर करा.
सल्ला करताय,
मी एकतीस सांगितले त्यांना शेठ.
बोलो ना.
पाहू आता काय होत आहे.
शेठ आप देखो क्या बोलेंगे आदमी, देखो शेठ वो तो अंतर पे चल रहे ना
दो नोट दो आहे का?
ये क्या नोट अपने हाथ में है ना.
बरं बोला
या पुढे, या पुढे या ना.
भाऊ ये तो आगा आ रहा भाऊ,
बोला, बोलत राहा.
बोला बोला.
एक शब्द कहू उनको पट.
हे बघा, दोन मिनिटं ऐकून घ्या.
पंजी का
तुमचं मनातलं असेल ते सांगून द्या, बोलल्याने होणार आहे नाही, नाही बोलल्याने
शेठ बैल शेठ बैल दांड काय ना हो,
गाणे आहे.
होणार नाही.
फक्त एवढं आहे, त्या- त्यांना सांगून दिलं मी जे आहे ते.
बर बर
हा पण ते बोललो का मी तुम्हाला?
की आता याच्यामध्ये त्याच्यामध्ये आणि मग मग
ठीक आहे, तो विषय जाऊ द्या आता, बाजूला राहू द्या आता. फक्त यावर बोला, आज सोडून द्या दादा.
हे बघा, आपल्याला फक्त व्यवहार करायचा आहे सकाळी सकाळी बोनीच्या टायमाला.
बरोबर बरोबर
जशी माझी एंट्री झाली तशी माझ्याजवळ तुम्ही आले आणि
बरोबर
मग मी तेच म्हणतो ना, ते आपली गोष्ट वेगळी जवळची.
लगेच दोनच मिनिटात व्यवहार होणार आहे. मी व्यवहाराला टाइम करत नाही, जे
आता ते जामनेरून आले ना ते
बरोबर बरोबर
जे बोलतो तेच करतो. आणि मीच तुम्हाला सांगितलं तुम्ही भरून आणा बैल.
आणि भरोशावर आले का बरं त्यांना वरकिडी नव्हती का मग?
शेठ आम्हाला खर्च नाही ना, खर्च लागतो आम्हाला,
बरोबर बरं ठीक आहे, चला बोला.
लांबण्याचा बी खर्च
लांबून आले आम्ही, तुमच्या
खर्च प्रत्येकाला आहे, बोला.
हे देखो एक शब्द बोल देऊ आणि नान सोडू.
नावावर आलो आम्ही. सहा हजार
बैल घेऊन सहा.
साडे एकोणतीस द्या, चाल द्या. मग आता मग आता काय, आता काय बोलू आता? कधी पटत असेल ना तर सावर बी घेऊन जा.
तुम्ही थोडं जवळ या ना.
वस्तू बी चांगली आहे बुवा, असा विषय
भाऊ बैल तो बी नाही फक्त. हा
मी काय म्हणतो सर, मी काय म्हणतो, दोन मिनिट ऐका ना.
आज याला बी तो झोपला कधी ना, तुम्हाला काय सांगू आता, पण गोष्ट तेवढी आहे.
बर
हा
किती बोललो थोडं आहे.
शेठ तुम्ही जवळ या, फोन करायची ना तुम्हाला.
जवळ या,
हा बोनी करायची. बरं पंचवीस
इधर
सर्वांचं लक्ष या बैलावर लागलेलं आहे. हारण्या बैलावर सर्वांचं लक्ष लागलेलं आणि व्यवहार होणार आहे शंभर टक्के. नमस्कार दादा. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, व्यवहार होणार आहे आणि बदल्याचा व्यवहार आहे. असं नाही का एवढेच पाहिजे आणि एवढेच घ्यायचे, हा बी विषय नाही. हा व्यवहार करणार, नफा असू द्या, तोटा असू द्या, काही असू द्या, सुरुवात ही केली पाहिजे.
बरोबर.
कमी हो जास्त हो, दिलं पाहिजे, केलं पाहिजे.
व्यवहार होणार म्हणजे होणार.
त्याच्यामुळे या बैलाचा व्यवहारच करणार आहे आणि त्यांना फोन करून बा आपण बोलवलेलं आहे.
बरोबर. बोलवलंय.
आणि ते बी म्हणले शेठ आपण आम्ही येतोय तुमच्या नावावर, वापस पाठवू नका. अरे म्हटलं या तुम्ही, वापस नाही पाठवणार, देणार शंभर टक्के.
ए, वापसच नाही आपल्या दावणला.
हा
बरोबर.
व्यवहार होणार म्हणजे होणार.
शंभर टक्के. जितू दादांचं आगमन झालेलं आहे आमचं. बरोबर.
व्यवहार होईल म्हणजे होईल.
हा असं वाटतं का तुम्हाला यावर तुटल असं?
कोण घेतोय बरं? मग नाही नाही तुटत नाही.
जामनेरकडचे आहे ना परदेशी.
आपले कोण आहे का परदेशी आहे?
हा अरे चला चालू आहे त्यांचा, दोन मिनिटं फक्त ब्रेक आलेला आहे, थोडासा ब्रेक आलेला आहे व्यवहाराला.
आवरा मागे दादा.
ब्रेक के बाद
चलो, हे गोऱ्यांचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी, पाहू शकता आपण या ठिकाणी.
देख के बा.
हे गोऱ्यांचा आता शैबा शेड जे अन्वर शेठचे चिरंजीव आहेत हे पाहू शकता आपण या ठिकाणी. हे मित्रांनो आता हे जे दिसत आहे ते इकडे अं, अन्वर शेठचे आदत गोरे आलेले आहेत मार्केटमध्ये. इकडे आदत आहेत आणि तिकडे कामाचे बैल आहेत, तिकडे लहान लहान आहे ते. आता इकडे म्हणजे असं जोडी जर घेतली चाळीस पंचेचाळीस अं, पंचवीस तीस असे गोरे मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो चाळीसगावचं मार्केट आहे, शनिवारचा मार्केट असतो आणि सकाळी आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो या ठिकाणी. आणि आपण अं, तुम्ही असं नाही मित्रांनो, बाजार आहे शनिवारचा आहे, आडे दिवस पण आले तर तुम्हाला यांच्या अं, इथलं दावणीमध्ये शंभर टक्के तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे गोरे पाहायला भेटतील किंवा बैल पाहायला भेटेल मित्रांनो, कधी पण या चोवीस घंटे.
एकवीस
नाही सोडा शिवाला अकरा हजार घ्या आणि ठोका जाऊ द्या.
बरं सांगा सांगा सगळा शुभ आकडा सांगा.
एकवीस.
नाही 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 नाही
ये लो काका
भाऊ बोल, एक शब्द बोलत.
बोलवतो.
दादा,
बघा जितू दादांनी सर्वांचा चार जणांचा हात घेतलेला आहे आता आणि व्यवहार होणारच आहे.
तुमको तुम आठ दस पे भी देते नहीं और वो पच्चीस और बीस देते नहीं, पंद्रह भी देते नहीं, बारह भी देते नहीं.
नाही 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 नाही
मेरी बात सुनो, व्यवहार होएगा. ये ग्यारह हजार रुपये जबान गए
भाई
नाही शेठ, नाही
विकास की.
सोडा, ठोक ठोक
ना, अरे नाही ना शेठ.
चलो अनवर शेठ ठोको ठोको ठोको.
ठोक.
हाय! जा दिला. कोणाचा शब्द मोडत नाही.
बरोबर,
बोवणीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
अजिबात नाही.
फक्त शुभ आकडा एकवीस ची ताबे अकरा घेतलेले, अकरा.
हो,
नाव सांगा तुमचं.
अकरा हजार बैल बदला.
हे धरा बैल धरा, असं बैल धरा. चला बोवणीच्या टायमाला या इकडे.